मित्रांनो, आपण लाईव्ह सेशनमध्ये आहोत. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो आणि ह्या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, ते वेगवेगळे प्रश्न विचारतात, त्यांची उत्तरं आपण या ठिकाणी देत असतो. तर सोमवार ते शुक्रवार हे जे काही लाईव्ह सेशन्स आमचे होतात ते तुम्ही नक्कीच अटेंड करू शकता. आणि हे अटेंड करण्यासाठी तुम्हाला जर समजा फ्युचरमध्ये करायचे असतील सेशन्स अटेंड, तर तुम्ही आपलं चॅनल जे आहे सबस्क्राईब करून ठेवा, हा व्हिडिओ जो आहे तो लाईक करून ठेवा, त्यामुळे पुढच्या सेशन्सचे सुद्धा तुम्हाला <clears throat> streaming जे आहेत त्या मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो लघवीला जळजळ होणं, लघवीमध्ये इन्फेक्शन होणं आणि त्यासाठी आपण घरगुती स्वरूपामध्ये घरातल्या घरात काय उपचार उपाय करू शकतो. माझा आवाज जर तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर एक लाईक करा किंवा मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा की माझा आवाज व्यवस्थित येतोय. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता मित्रांनो आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो, नक्कीच आपण अटेंड करू शकता. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर एक लाईक करून मला नक्की कळवा. आपण मुंबईमध्ये असतो, मुंबईमध्ये प्रचंड उकाडा होतो, दिवसा भरपूर उष्णता, गरमी ही वाढलेली असते. तर या गरमीमुळे होतं काय की गरमीमुळे आपल्या शरीरामधला जो ओलावा आहे, ओलसरपणा आहे, स्निग्ध भाव आहे, बरोबर, तेलकटपणा आहे, तो सगळा उष्णतेमुळे शोषला जातो, सुकलं जातं. म्हणजे तुम्ही बघा, <clears throat> ते कपडे जे आहेत ते थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये उशिरा सुकतात, पण उन्हाळ्यामध्ये कसे कपडे लवकर सुकतात. याचा अर्थ काय होतं की सध्या वातावरणामध्ये जी पॉवर आहे, ताकद आहे, त्यामुळे आपल्या शरीरामधला ओलावा, आर्द्रपणा जो आहे तो शोषून सुद्धा भरपूर येतो. वातावरण जर दमट असेल तर घाम भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला यायला लागतो. तर या कारणामुळे काय होतं की आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं. पाण्याचं प्रमाण कमी झालं की काय होणार आहे, किडनीला रक्तामधून जे काही पाणी बाहेर काढायचं आहे ते सुद्धा पाणी कमी मिळणार आहे आणि यामुळे लघवी जी असते ती आपली जास्त कॉन्सन्ट्रेटेड व्हायला लागते. लघवीचं प्रमाण पण थोडंसं कम्पॅरेटिव्हली इतर ऋतूंपेक्षा कमी होते आपल्याला लघवी, कारण काय, लघवी घट्ट होते. ठीक आहे, तर तुम्ही ऑब्झर्व केला असाल की लघवी जशी पावसाळ्यामध्ये भरपूर होते तशी आता सध्याच्या ह्या काळामध्ये होत नाही, थोडीशी कमी होते. तर यामुळे जे कॉन्सन्ट्रेशन लघवीचं वाढतं, युरिनचं वाढतं, त्यामुळे काय होतं की इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जे आहेत ते वाढायला लागतात, कारण त्याचा pH बदलतो, ॲसिडिक युरिन व्हायला लागते. ॲसिडिक युरिन झाले की मग त्या ठिकाणी बॅक्टेरियाचे ग्रोथ जे आहेत ते होतात आणि ग्रोथ व्हायला लागली, बॅक्टेरिया वाढायला लागले की मग त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं. मग इन्फेक्शन झालं की काय लक्षणं येतात की लघवीला जळजळ करायला लागते, आग करायला लागते किंवा लघवीच्या जागेकडे दुखतं.
आता महिला असतात त्यांचं कसं असतं की लेडीज लोकांचं लघवीची जी जागा असते त्याला युरेथ्रा असं म्हणतात, लघवीची जी नळी असते त्याला युरेथ्रा म्हणतात. पुरुषांची लघवीची नळी थोडी लांब असते, बरोबर, आणि महिलांची लघवीची नळी ही लहान असते, त्याच्यामुळे महिलांना लघवीमध्ये इन्फेक्शन हे वारंवार व्हायला लागतं. तसंच कसं असतं की महिलांचं कामसुद्धा काही वेळा कसं असतं की गॅसकडे जेवण बनवत असतात, बरोबर, उष्णतेकडे संपर्क असतो, आधीच गरमी असते आणि त्यामध्ये पुन्हा उष्णतेकडे जास्त वेळ काम होत असतं आणि या कारणामुळे त्यांच्या शरीरात आणखीच उष्णता वाढत राहते आणि यामुळे मग लघवी कॉन्सन्ट्रेट झाले की मग लघवीला जळजळ होणं, लघवीच्या ठिकाणी दुखणं, बरोबर आहे, त्यानंतर <clears throat> वारंवार लघवीला होणं, थोडी थोडी लघवी होणं, रात्रीचं वारंवार लघवीला जावं लागणं, तर अशा प्रकारची लक्षणं जी आहेत त्याला युरिनरी ट्रॅक्ट UTIची लक्षणं जी आहेत ती निर्माण व्हायला लागतात. तर आपण बोलीभाषेमध्ये याला काय म्हणतो की उन्हाळी लागली आहे, बरोबर, लघवीला दुखायला लागलं आहे, लघवी दुखते आहे, लघवीच्या ठिकाणी दुखत आहे, सारखं सारखं लघवीला जावंसं वाटतं आहे, लघवी करताना वेदना होतात, तर अशा प्रकारची लक्षणं जी येतात त्याला आपण सामान्य भाषेमध्ये उन्हाळी लागणं असं म्हणतो. आणि आपण जी काही मेडिकल टर्मिनॉलॉजी आहे त्याच्यामध्ये त्याला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असं म्हटलं जातं. तर मग असं झालं तर मग काय करायला हवं, तर काही सोप्या सोप्या गोष्टी बघा सांगतो, नक्कीच तुम्हाला उपयोगी पडू शकते. तर याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये काय सांगितलं की तुम्ही <clears throat> सिद्ध जल करून प्या. जेव्हा अशा प्रकारचा प्रॉब्लेम होतो त्यावेळी पाणी जे आहे त्याच्यामध्ये काही ayurvedic औषधं टाकून ते पाणी गरम करून जर तुम्ही घेतलात तर लघवी भरपूर होते आणि इन्फेक्शन पण निघून जाण्यामध्ये फायदा होतो. ठीक आहे. तर हे सिद्ध जल म्हणजे काय करायचं असतं, आता बघा आपल्याला साधारणपणे जेव्हा इन्फेक्शन होतं आहे त्यावेळी पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरात कमी होतं, तेव्हा अशा वेळी आपल्याला अधिक पाणी प्यायला हवं. साधारणपणे एक 3 ते 4 लिटर पाणी जे आहे ते आपण पिणं अपेक्षित आहे, म्हणजे 10-12 ग्लास पाणी आपण प्यायला हवं. आणि हे पाणी पिण्यासाठी तुम्ही काही ayurvedic औषधी वनस्पती त्याच्यामध्ये टाकून ते पाणी पिऊ शकता, त्याने तुम्हाला आणखी एक्स्ट्रा बेनिफिट जो आहे तो मिळेल. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगून देईन मित्रांनो की ज्यावेळी तुम्हाला जर लघवीमध्ये इन्फेक्शन झालेलं असेल तर अशावेळी तुम्हाला तुमच्या जवळ डॉक्टरांना भेटणंसुद्धा फार आवश्यक आहे. कारण कसं असतं की काही वेळा लघवीमध्ये इन्फेक्शन होतं त्यावेळी ताप पण येतो, थंडी खाऊन ताप येतो आणि लघवीला दुखायला लागतं आणि लघवीमधून रक्त पण पडतं. मग अशावेळी त्या ठिकाणी तुम्हाला जंतुसंसर्ग जो असतो तो जास्त प्रमाणामध्ये झालेला असतो, मग त्यावेळी तुम्हाला अँटीबायोटिक्स घेणंसुद्धा फार फार आवश्यक असतं. मग अशावेळी अँटीबायोटिक्सचा कोर्स तुम्हाला जवळच्या डॉक्टरांकडून करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही हे जे काही मी तुम्हाला सोपे सोपे उपाय सांगतोय त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला जर तुम्ही केलात तर लघवीचं इन्फेक्शन तुमचं लवकर क्लिअर होण्यामध्ये तुम्हाला फायदा जो आहे तो होऊ शकेल. <clears throat> जर तुम्हाला ताप नसेल, समजा फीवर नाही आहे, तर मग अशा कंडिशनमध्ये फीवर नाही आहे, फक्त जळजळ किंवा दुखतं, अशा कंडिशनमध्ये तुम्ही 1-2 दिवस हे जे मी उपाय सांगतोय ते करून ट्राय करून बघू शकता आणि त्याने जर नाही फरक पडला तर तुम्ही जवळ डॉक्टरांना जे आहे ते भेटायला हवं. तसंच हे इन्फेक्शनचे 2 प्रकार असतात, एक ॲक्यूट इन्फेक्शन असतं आणि दुसरं असतं ते म्हणजे क्रॉनिक इन्फेक्शन असतं. ॲक्यूट इन्फेक्शन म्हणजे काय की आता इन्फेक्शन झालेलं आहे, ताप आला, दुखायला लागलं, तर ह्याला ॲक्यूट इन्फेक्शन म्हणतात, म्हणजे आत्ताचं इन्फेक्शन. दुसरं जे असतं ते क्रॉनिक इन्फेक्शन असतं. काही लोकांना हे इन्फेक्शन सारखं सारखं होत असतं, त्याला क्रॉनिक इन्फेक्शन म्हणतात.
म्हणजे आता इन्फेक्शन झालं, काही दिवसांनी परत इन्फेक्शन झालं, काही दिवसांनी परत इन्फेक्शन झालं, तर असंच जेव्हा होतं ना त्याला आम्ही ayurvedic मॉडर्न टर्मिनॉलॉजीमध्ये क्रॉनिक इन्फेक्शन असं म्हणतात. तर हे इन्फेक्शन जर तुम्हाला सारखं सारखं होत असेल तर झालेलं काय असतं की जी मूत्राशय असतं, ठीक आहे, आपल्या वरती कमरेमध्ये दोन किडन्या असतात, त्या किडन्या जे रक्त जे आहे ते फिल्टर करून मूत्रनिर्मिती करतात, लघवी तयार करतात आणि ही लघवी सगळी जी आहे ती आपल्या ब्लॅडरमध्ये जमा होते, मूत्राशयामध्ये. आणि ही मूत्राशयामध्ये ज्यावेळी इन्फेक्शन वारंवार होतं त्यावेळी त्या मूत्राशयाची जी आतली भिंत असते तिला सूज येते, मग त्याला सिस्टायटिस असं म्हटलं जातं. मग क्रॉनिक सिस्टायटिस नावाचा प्रकार असतो, त्याच्यामध्ये मग लघवीचं कल्चर टेस्ट केली जाते. लघवीची कल्चर टेस्ट करून मग अँटीबायोटिक कोणते त्याला युजफुल आहेत ते बघितलं जातं आणि त्याप्रमाणे अँटीबायोटिक्स दिले जातात. आता काही वेळा काय होतं की अँटीबायोटिक्स देऊनसुद्धा हे इन्फेक्शन लवकर क्लिअर होत नाही. मग अशावेळी तुम्ही ayurvedic treatment जर घेतली, अशावेळी जर तुम्ही ayurvedic औषधांचा जर वापर केला तर हे इन्फेक्शन तुमचं लवकर चांगलं बरं होण्यामध्ये निश्चित फायदा होतो. अशा बऱ्याचशा केसेस येत असतात ayurvedic डॉक्टरांकडे की अँटीबायोटिक्स आम्ही घेतोय पण आमचं इन्फेक्शन ठीक होत नाही. <clears throat> मग अशा वेळी तुम्ही काही बस्ती शोधन करणाऱ्या, मूत्रमार्गाचं संक्रमण जे आहे ते नष्ट करणाऱ्या काही ayurvedic औषधं आहेत, गोळ्या आहेत, त्या तुम्ही तज्ज्ञ ayurvedic वैद्यांकडून जर घेतल्या तर तुमचं हे प्रॉब्लेम जो आहे तो लवकर सॉल्व्ह होण्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे चांगला फायदा जो आहे तो होतो. बरेच केसेस आम्ही बघतो की वर्ष 2 वर्ष अशा इन्फेक्शननी झगडत असतात, तर त्यापेक्षा तुम्ही लवकर ayurvedic treatment जर केली तर 1-2 महिन्याच्या अवधीमध्येच इन्फेक्शनमध्ये चांगला फायदा होतो. आता आपण मुळात पहिल्या विषयाकडे येऊ की इन्फेक्शन जर झालेलं असेल तर काय काय करायचं. मगाशी मी तुम्हाला म्हणालो की सिद्ध जल जे आहे, पाणी जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही काही गोष्टी टाकून जर घेतलात तर तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. त्यातलं पहिली गोष्ट जी येते ती म्हणजे चंदन. <clears throat> जे चंदन असतं ते थंड असतं, शीतवीर्यात्मक आहे, मधुर आहे, गोड आहे आणि मूत्रल पण आहे. लघवीचं प्रमाण जे वाढवणार आहे आणि इन्फेक्शन दूर करणार आहे. तर चंदनाची पावडर तुम्ही जवळ ayurvedic दुकानामधून आणून तुम्ही त्याचा वापर करू शकता. कसं वापरायचं सांगतो. चंदन जे आहे त्याची पावडर साधारणपणे एक 100 ग्रॅम तुम्ही आणू शकता. आता चंदनाचे दोन प्रकार येतात, एक तर सफेद चंदन असतं आणि दुसरं जे आहे ते रक्तचंदन असतं. हे दोन्ही तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात. <clears throat> त्यातलं रक्तचंदन जे आहे ते आपण लेप लावायला वगैरे वापरतो. रक्तबाहुली तुम्ही बघितलं ना, उगाळून लावतात मार वगैरे बसला तर. आणि सफेद चंदन जे आहे ते तुम्ही पोटामध्ये सुद्धा घेऊ शकता. <clears throat> तर काय करायचं, एक 2 लिटर पाणी घ्यायचं, 2 लिटर पाणी घ्यायचं, ते पाणी उकळायचं आणि <clears throat> त्याच्यामध्ये साधारणपणे एक 2 चमचे चंदनाची पावडर टाकायची. पाणी आधी गरम करायचं, ठीक आहे, पाणी आधी गरम करायचं आणि गरम केल्यानंतर मग गॅस काढायचा <clears throat> आणि मग त्या गरम गरम असलेल्या पाण्यामध्ये चंदन टाकायचं. चंदन टाकून पाणी गरम नाही करायचं, ठीक आहे. याला आयुर्वेदामध्ये फांट तयार करणं असं म्हणतात. म्हणजे गरम पाण्यामध्ये औषध टाकणं आणि झाकण ठेवायचं त्याच्यावरती, आणि जेव्हा ते पाणी थंडगार होईल त्यावेळी मग ते गाळून घ्यायचं आणि ते पाणी जे आहे ते थोडं थोडं प्यायचं. असं एक 3 ते 5 दिवस, 7 दिवस तुम्ही घेऊ शकता. याने काय होईल, चंदनामुळे काय होतं की तो ॲसिड pH जो असतो तो कमी होतो <clears throat> युरिन जी आहे ती अल्कलायझर, एक नॅचरल अल्कलायझर आहे आणि त्याच्यामुळे लघवीची जळजळ जी आहे ती कमी होण्यामध्ये तुम्हाला निश्चित फायदा जो आहे तो होऊ शकतो. जसं तुम्ही चंदन वापरलात तसंच तुम्ही वाळ्याचा सुद्धा वापर करू शकता. ठीक आहे, किंवा चंदन आणि वाळा मिक्स करून सुद्धा तुम्ही लघवीच्या इन्फेक्शनमध्ये वापरू शकता. वाळा याला संस्कृतमध्ये उशीर असं म्हटलं जातं. वाळ्याची सुद्धा पावडर मिळते मार्केटमध्ये, वाळ्याचं चूर्ण मिळतं. साधारणपणे एक 5 ग्रॅम 10 ग्रॅम <clears throat> sorry 2 litre पाण्यामध्ये टाकून ते तुम्ही गरम पाण्यामध्ये टाकून ते तुम्ही पिऊ शकता. आता काही जण म्हणतात की चंदन वाळा आमच्याकडे अवेलेबल पटकन होत नाही, तर अशा वेळी तुम्ही <coughs> सॉरी <clears throat> धन्याचं पाणीसुद्धा वापरू शकता. एक 10 ग्रॅम 2 मोठे चमचे धने घ्यायचे, चेचायचे, चेचल्यानंतर मग एक साधारणपणे एक 1.5-2 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ते चेचलेले धने टाकायचे आणि या ठिकाणी मात्र काढा बनवायचा, फांट नाही करायचा. धने टाकून पाणी गरम करायचं. ठीक आहे, धने टाकून पाणी गरम करायचं आणि एखादी उकळी आली, म्हणजे चहासारखी आपण चहा कशी बनवतो तशी उकळी आली त्या पाण्याला की पाणी गॅस काढायचा, पाणी थंड व्हायला द्यायचं. पाणी थंड झाल्यानंतर मग ते थोडंसं गाळून घ्यायचं पाणी. आणि ज्या लोकांना diabetes नाही आहे त्या लोकांनी त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची. लघवीमध्ये कोणतंही इन्फेक्शन, जळजळ वगैरे असेल ना तर हे धन्याचं पाणी साखर टाकलेलं <clears throat> अतिशय चांगला फायदा देतं. ज्यांना diabetes आहे त्यांनी साखर टाकू नका, असंच धन्याचं पाणी जे आहे ते सुद्धा तुम्ही पिऊ शकता. तसंच काही फळंसुद्धा तुम्हाला लघवीच्या इन्फेक्शनमध्ये उपयोगी पडतात. त्यातलं पहिलं चांगलं फळ जे उपयोगी पडू शकतं ते म्हणजे कलिंगड आहे. कलिंगड तुमची पचनशक्ती व्यवस्थित असेल, तुम्हाला भूक चांगली लागत असेल, पचनशक्ती चांगली असेल, ॲसिडिटीचा त्रास नसेल तर कलिंगडसुद्धा तुम्हाला लघवीच्या त्रासांमध्ये उपयोगी पडतं. <clears throat> दुसरं म्हणजे काकडी. <clears throat> काकडी जी आहे ती सुद्धा चांगली उपयोगी आहे. काकडी ही मूत्रल आहे आणि किडनी स्टोन कमी करण्यासाठी चांगली उपयोगी पडते, तर काकडीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. बिया ज्या असतात काकडीच्या <clears throat> त्या अधिक मूत्रल आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही चावून चावून जर खाल्लात तर त्याच्यासुद्धा तुम्हाला चांगला फायदा होतो. आवळा जो आहे तो सुद्धा चांगला तुम्हाला उपयोगी पडू शकतो. आवळ्याचा रस तुम्ही घेऊ शकता, आवळा चावून खाऊ शकता. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे नारळ पाणी. नारळ पाणी जे आहे ते सुद्धा तुम्हाला लघवीच्या इन्फेक्शनमध्ये, शहाळं जे आहे ते शहाळाचं पाणीसुद्धा तुम्ही लघवीच्या इन्फेक्शनमध्ये नक्कीच घेऊ शकता. किंवा किडनी स्टोन असेल, मुतखड्यामुळे सुद्धा जर इन्फेक्शन झालेलं असेल तर अशावेळी काकडी आणि नारळ पाणी तुम्हाला उपयोगी जे आहेत ते पडू शकतात. <clears throat> आता कसं आहे मित्रांनो की हे जे काही फळं आहेत ना किंवा नारळ पाणी जे आहे ना ते जास्त दिवस घेऊ नका. अनेक जण मी बघतो की किडनी स्टोन झालेले असेल तर रोजच नारळ पाणी पितात, तर तसं करू नका. कारण जर सतत तुम्ही जर नारळ पाणी घेत राहिलात, महिना 2 महिने नारळ पाणी जर घेत राहिलात तर तुम्हाला सर्दीचा त्रास होणार, कफ होणार छातीमध्ये आणि पचनशक्ती पण तुमची हळूहळू मंद होणार. तर हा एक भाग लक्षात घेऊन तुम्हाला नारळ पाणी जे आहे ते सेवन करायला हवं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे जे उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता. तसंच जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून काही चंदनासव आहे, <clears throat> उशिरासव आहे, अशी औषधं जी आहेत ती सुद्धा तुम्ही जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ सुद्धा शकता. तर मित्रांनो आता आपण प्रश्न बघूया. जे काही प्रश्न आलेले आहेत त्यांची उत्तरं आपण बघूया. <clears throat> मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. अधिकाधिक लोकांनी मित्रांनो नक्की लाईक करा. बाजूला हार्टचं बटन असेल तर त्या हार्टच्या बटनवर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता आणि तुमची प्रतिक्रिया जी आहे ती नोंदवू शकता. मित्रांनो, तुम्ही अधिकाधिक लोकांनी जर लाईक केलं <clears throat> तर ही जी ऑथेंटिक माहिती मी आयुर्वेदाची सांगितली ती अनेक लोकांपर्यंत मित्रांनो पोहोचू शकते, अनेकांना त्याचा फायदासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ह्या कामामध्ये तुम्हीसुद्धा सहकार्य करू शकता आणि एक लाईक करू शकता. प्रश्न बघूया आपण फटाफट. लिव्हरचा किडनीशी काय संबंध आहे? कोणता अर्क और कोणते व्हेजिटेबल ज्यूस नेहमी घेतल्याने दोन्ही किडनी व लिव्हर निरोगी राहणार? <clears throat> बघा, असं काय माहिती आहे तुम्हाला सांगतो प्रदीपजी, आता किडनी आणि लिव्हरचा जर तुम्हाला त्रास असेल, काही आजार असेल तर तुम्ही एखादा अर्क वगैरे घ्या. पण जर तुम्हाला काही त्रास नसेल तर नॉर्मल जे काही आपलं डाएट आहे तो जरी तुम्ही कंटिन्यू केलात तर काही प्रॉब्लेम होत नाही असं मला वाटतं. ठीक आहे, बाहेरचं खाणं जे आहे ते बंद ठेवणं, वेळेवर जेवण करणं, झोप व्यवस्थित घेणं, व्यायाम नियमित करणं, ह्या गोष्टी जर तुम्ही ठेवल्या व्यवस्थित, <clears throat> पोट साफ तुमचं चांगलं राहिलं पाहिजे, बरोबर आहे. लघवीचे वेग, काही जण कसं लघवी पकडून धरतात, ऑफिसच्या कामामध्ये असतात, बिझी असतात, <clears throat> तर अशा वेळी लघवी पकडून धरतात आणि मग त्यामुळे सुद्धा लघवीमध्ये इन्फेक्शन होणं किंवा लघवीच्या संदर्भात काही आजार होणं असे त्रास जे आहेत ते जाणवता दिसतात. तर ह्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायला हव्या. पुनर्नवा, मकोय, भुई आवळा हे सगळे किडनी लिव्हरसाठी अतिशय चांगली औषधं आहेत, पण ही अशी घेऊ नका. अशी आता हे औषधं आहेत ना, पुनर्नवा हे औषध आहे, <clears throat> भूमी आमलकी हे औषध आहे, तर ही औषधं अशीच जनरल एखादा व्हिडिओ बघून किंवा एखादं पुस्तक वाचून अशी घ्यायची नाही आहेत. ही औषधं आहेत, तुम्हाला जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच त्याचा डोस किती दिवस घ्यायला हवे या सगळ्या गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. <clears throat> बघा, तुम्ही पुन्हा प्रश्न विचारले, पोटावरची सूज नाहीशी करण्यासाठी असं नाही सांगता येणार का, तुम्हाला सूज का आलेली आहे, कशामुळे आहे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा पाहणे आवश्यक आहे. अमृत नोनी आर्थोप्लसबद्दल आपले काय मत आहे? सध्या सर्वत्र याची जाहिरात पाहायला मिळते. आता बघा, अमृत नोनी आर्थोप्लस हे काय एक जनरल औषध आहे, तसं तुम्ही आयोडेक्स लावता, मूव लावता आहे की नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही ही औषधं घेऊ शकता <clears throat> तुमच्या जबाबदारीवर. काही लोकांना फायदा होईल, काही लोकांना फायदा होणार नाही. आता पुढे काय येतो भाग, किती दिवस कंटिन्यू करायचं. आता अमृत नोनीमध्ये अँटीऑक्सिडंट्स वगैरे असं थोड्या वेळापुरतं चांगलं वाटतं, पुन्हा त्रास जो आहे तो होऊ शकतो. तर ह्या गोष्टी सप्लिमेंट ॲज अ सप्लिमेंट म्हणून तुम्ही घेऊ शकता, काय हरकत नाही.
बऱ्याच जणांनी आवाज येतोय म्हणून कमेंट केलेली आहे, धन्यवाद. दीपा कदम म्हणतात, सर माझ्या मिस्टराला केळं खाल्लं की दही खाल्लं की खोकला उमळतो, काय उपचार सांगा सर. <clears throat> काही दिवस केळं आणि दही तुम्ही बंद करा त्यांचं, सफरचंद, केळं, दही, गोड वस्तू ज्या आहेत त्या बंद करा. तर मी पण आंबे खाल्ले जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळे मला पण आता थोडासा घशामध्ये कफ झालेला आहे. गोड वस्तू जेव्हा आपण जास्त खातो, आईस्क्रीम खातो, आंबे खातो, दही, केळं, मग घशामध्ये कफ जो आहे तो यायला लागतो. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला बंद ठेवणं आवश्यक आहे. <coughs> सर म्हणतात युरिनमधून टॉक्सिन बाहेर पडतात, मग लघवी जास्त होणे चांगले की वाईट असतं? लघवी प्रमाणात व्हायला हवी, जास्त पण नाही, कमी पण नाही, योग्य प्रमाणामध्ये तुम्हाला लघवी होणं जे आहे ते आवश्यक आहे. आणि युरिनमधून टॉक्सिन बाहेर पडतात ही गोष्ट बरोबर आहे. विश्रामजी म्हणतात, नमस्कार doctor, माझ्या बाबांना लघवीच्या खूप जळजळत आहे, बेंबीच्या खाली पण कधी कधी गच्च झाल्यासारखं वाटतंय. गेल्या 4 दिवसात त्यांना नागिन हा प्रकार पण हातावर झालेला आहे. <clears throat> बघा, तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये मी सुरुवातीपासून काही गोष्टी सांगितल्या, जसं की चंदन, वाळा ह्या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडू शकतात. चंदनाचा लेप तुम्ही पोटावर त्यांच्या लावू शकता आणि जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटा. विश्रामजी, याच्यावर ayurvedic औषधंसुद्धा आहेत, ती औषधं तुम्ही नक्कीच घेऊ शकता. <clears throat> Govind डेफळे म्हणतात, सर पाईल्स गुदद्वाराजवळ कोंब बाहेर होते, ते कोरडे आहे, त्यामुळे शौचाला 2-3 वेळा जावे लागते, उपाय सांगा. <clears throat> तर यासाठी तुम्ही तिळाचं तेल जे आहे ते तुम्ही, आणि तिळाचं तेल आणि एरंड तेल जे आहे ते त्या ठिकाणी कापसाचा बोळा जो आहे तो तेलामध्ये भिजवून त्याचा पिचू ठेवू शकता. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून औषधसुद्धा घेऊ शकता. <clears throat> दारू पिल्याने किडनी खराब होते का? जास्त लिव्हर खराब होते. सर पोट साफ होत नाही, काही उपचार सांगा सर प्लीज. तूप, मीठ, गरम पाणी, 1 कप गरम पाणी करून त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकून दुपारी रात्री जेवायच्या आधी तुम्ही घेऊ शकता. सर पडल्या पडल्या गात होते, सर पडल्या पडल्या गाठ होते, प्लीज उपाय सांगा. गाठ होते म्हणजे मला काही कळलं नाही, ती आहे निकमजी. <clears throat> तर मित्रांनो, आजच्या दिवसाच्या बऱ्याचशा कमेंट्सना मी उत्तरं दिलेली आहेत. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो, तर नक्कीच तुम्ही अटेंड करू शकता. <clears throat> आजचं हे सेशन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा. आज आपण इथेच थांबूया मित्रांनो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि आपले वेगवेगळे प्रश्न विचारलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे <clears throat> खूप खूप आभार. पडल्या पडल्यागत होतं, पडल्या पडल्यागत म्हणजे तुम्हाला चक्कर येते, बीपी चेक करा, <clears throat> रक्त चेक करून घ्या आणि तिखट तेलकट पदार्थ जे आहेत ते खाणं टाळा. चंदनाचं पाणीसुद्धा तुम्हाला, चंदन हे भ्रम कमी करतं, ते चंदनाचा वापर तुम्ही करू शकता. <clears throat> जवळ ayurvedic डॉक्टरांना नक्कीच भेटा. ओके मित्रांनो, आता आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा आपण रात्री 9:45 वाजता भेटू. आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.